एक महत्त्वाची बातमी कल्याणमधून आहे. उमेदवारी नाकारल्याच्या कारणावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अंतर्गत अस्वस्थता उफाळून आली आहे. कल्याणमधील मनसेचे उपविभाग प्रमुख यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करत थेट कल्याण नांदिवली परिसरामधील मनसे कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेतलाय. उपविभाग अध्यक्ष ज्ञानेश्वर पावडे यांनी वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे पक्षासाठी काम केलं, पक्षवाढीसाठी रस्त्यावर उतरून मेहनत घेतली, मात्र उमेदवारी देताना कामाऐवजी आर्थिक निकष लावले गेले, पैसे नाहीत म्हणून उमेदवारी नाकारण्यात आली. पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे खच्चीकरण केले जात असल्याचे गंभीर आरोप वरिष्ठ नेतृत्वावर त्यांनी केलेले आहेत. त्यांनी आता नांदिवलीमधील मनसे कार्यालय बंद करत पक्षाशी फारकत घेतली आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या घडामोडींमुळे मनसे नेतृत्व या नाराजीची आता दखल घेणार का, याकडे सुद्धा राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.